नमस्कार सर्वांना. तर आज मी इथे आळूची वडी बनवत आहे, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि खूप कमी साहित्यात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर आळूची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्याच्या जे काही शिरा असतात तर त्या काढून घ्यायच्यात. खूपच जाड असतील तर त्याला आपल्याला फक्त पातळ करायचं आहे आणि पान फाटता कामा नये याची काळजी घ्यायची. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात 3 ते 4 हिरव्या मिरच्या, एक 7-8 लसणाच्या पाकळ्या, जिरे, ओवा आणि एवढं आपल्याला वाटायचं आहे मिक्सरला. त्यानंतर मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, त्यात 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे. तर इथे गव्हाच्या पिठाचासुद्धा वापर तुम्ही करू शकता, 2 चमचे. त्यानंतर लाल तिखट अर्धा चमचा आणि हळद पाव चमचा. त्यानंतर थोडंसं हिंग घातलं आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी जे काही आपण वाटण केलं होतं, हिरवी मिरची, जिरी, ओवा ते घालायचे आणि 2 चमचे तीळ घातलेले आहेत. आता हा चिंच आणि गुळाचा कोळ बनवून ठेवला होता तो सुद्धा आपल्याला घालायचा आहे, जवळजवळ 2-3 चमचे. आणि जे काही वाटणाचं पाणी होतं त्या पाण्याने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ खूप पातळ नाही करायचं आहे, तर या पद्धतीचं असायला हवं, जेणेकरून लावायलाही सोपं जातं आणि खूप जास्त राडासुद्धा होत नाही. त्यासाठी पीठ हे घट्टच पाहिजे, व्यवस्थित पानाला चिकटून बसतं. आणि पानावर पानं ठेवून अशी आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी वडी
जवळजवळ 10-12 पानं मी काढली होती. पानं घरचीच आहेत, घरी लावलेला आहे, स्वच्छ पाण्यातला आळू आहे आणि खायलासुद्धा अतिशय चविष्ट लागतो. घशात असं चरचर करत नाही, चरकत नाही. विशेष म्हणजे त्याची जी काही दांडी असते तर ती काळपट कलरची आहे आणि हा आळू अजिबातच खायला म्हणजे नकोसा वाटत नाही. नाहीतर जो हिरव्या दांडीचा आळू असतो तर तो घशात कापल्यासारखं होतं. आणि अशा पद्धतीने आपल्या वड्या तयार आहेत. आता आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. त्या अगोदर मी पाणी गरम करून घेतलं आणि जी काही आपली पुरणाची चाळण आहे ती ठेवली, त्याच्यावर 2 वड्या ठेवल्या, झाकण ठेवलं. आता 15 ते 20 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्या वड्या तयार आहेत. तर आता ह्या थंड करून घ्यायच्या आणि मग त्याचे आपल्याला काप करायचे आहेत. एक वडी मी ऑलरेडी कापून ठेवलेली, तुम्ही बघू शकता. आणि आता मी दुसरीसुद्धा कापते आहे. किती सुंदर दिसत आहेत. तर ज्यांना तेलकट खायचं नाही त्यांनी डायरेक्ट जेवताना असं जरी खाल्लं, तोंडी लावलं तरी पण भारी आहे. आणि ज्यांना तळलेले पदार्थ आवडतात त्यांनी तेलात तळू शकतात. तर मी इथे कमी तेलावर शॅलो फ्राय करून घेतल्या वड्या. आणि कुरकुरीत एकदमच जास्त खूप कुरकुरीत हव्या असतील तर तुम्ही कमी गॅसवर अशा पद्धतीने तळल्यात तरीसुद्धा होतात, किंवा तेल भरपूर टाकून कडक तापवायचं आणि गॅस कमी करून त्याच्यात भरपूर तेलातसुद्धा तुम्ही या वड्यात तळल्यात तरी त्या कुरकुरीत होतात. आणि जसं हवं तसं तुम्ही बनवू शकता. खरं तर ही वडी बनवत असताना इथे तुम्ही आता मी चिंचेचा वापर केला आहे, तुम्ही लिंबू कापूनसुद्धा वापरू शकता, कारण एक आंबटपणा म्हणजे खूप मस्त लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.